श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्व पुण्य म्हणूनि पावलो नरजन्म. याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी धरून विचार आरंभिले स्वामी चरित्र. ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती. सावकरी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसाराचे उबगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वान्ने सुवर्णताटी भरुनी आपणापुढे येती. पाहुनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेक शस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रांसी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत. धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्ती तैसाची. परी तया नाही संतती म्हणूनिया उद्विग्न चित्ती. मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिमान ठेविले तया लागून. शुक्लपक्ष शशिसमान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजीबंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघंटु भिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. यदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्त्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐसा लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगद्गुरु अवतरले. असे पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी दीक्षितांचे समजले.
जले भरले होते घट. तयासी लाविता अमृतहस्त. ते घृत झाले समस्त. आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकोन मुरगोडी आले धावोन. म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करविना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला तत्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तयावेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती. त्वरित मागसी निरोप कोपला तुजवरी ईश्वर. जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेवा निर्धार. निरोप तुजला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले. रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले परमतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो त्याचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिणे अल्पव्रत. मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणुनी. तेथे ऐकला वृत्तांत. अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त. दशमोऽध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. क्षीरस्तु. श्री स्वामी समर्थ.